या वर्षीची Kojagiri Purnima आलेली आहे 6 ऑक्टोबर 2025ला. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी चंद्रोदयाची वेळ काय असणार आहे सांगते ऐका. Kojagiri Purnima सुरू होणार आहे 6 ऑक्टोबरला दुपारी 12 वाजून 23 मिनिटांनी आणि पौर्णिमेची समाप्ती होणार आहे दुसऱ्या दिवशी 7 ऑक्टोबरला सकाळी 9 वाजून 16 मिनिटांनी आणि 6 तारखेला चंद्रोदयाची वेळ असणार आहे संध्याकाळी 5 वाजून 27 मिनिटांची. कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री चंद्रप्रकाशामध्ये दूध आणि खीर ठेवली जाते आणि त्याचं प्राशन केलं जातं, ती खीर खाल्ली जाते, त्यामुळे आरोग्याची प्राप्ती होते असं म्हणतात. कोजागिरी पौर्णिमेचा चंद्र विशेष असतो, खास असतो आणि म्हणून त्याच्या चंद्रप्रकाशाचा लाभ आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी घ्यायचा असतो असं आयुर्वेदात सुद्धा सांगितलेलं आहे. त्याचबरोबर कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री असे काही उपाय केले जातात ज्यामुळे आर्थिक परिस्थितीत सुधारणा होण्यास मदत होते. कोणते आहेत ते उपाय, ज्योतिषशास्त्र याबाबत काय सांगतं, हे जर सविस्तर जाणून घ्यायचं असेल तर Lokmat Bhakti चॅनलला भेट द्या आणि संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा.